नमस्कार मित्रांनो, सव्वीस डब्यांची गाडी कुठली गाडी आहे हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. साधारणतः हल्ली मेल एक्सप्रेस गाडीला सव्वीस डबे असतात आणि जेव्हा अशी पंचवीस सव्वीस डब्यांची गाडी वळणावरनं जायला लागते तेव्हा तिचा वेग मंदावतो, कारण जर गाडी वेगात नेली तर मग गाडीचे डबे घसरायची भीती असते. अर्थात इंजिनचा ड्रायव्हर जो असतो त्याला त्याचं भान असेल तर. इथे इंजिन म्हणजे मनसेचं इंजिन नाही आहे, इंजिन म्हणजे इंडिया आघाडीचं इंजिन आहे आणि ते अर्थातच काँग्रेस आहे. आणि काँग्रेसचे नेते, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना पंतप्रधान बनण्याची एवढी घाई झालेली आहे की जरा देशात कुठे काही खुट्ट झालं की ते अन्याय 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 करत छाती पिटायला लागतात. पण आता मात्र अशा अनेक घटना झालेल्या आहेत की ज्याच्यामुळे प्रत्यक्षात इंडिया आघाडीतच विसंवाद निर्माण झाला आहे आणि या गाडीचे डबे घसरणार की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सुरुवात करूया जम्मू काश्मीरपासून. तिथे आता निवडणुका घोषित झालेल्या आहेत आणि इंडिया आघाडीचे घटक पक्ष असलेल्या नॅशनल कॉन्फरन्स आणि पी डी पी या दोन्ही पक्षांनी, नॅशनल कॉन्फरन्सनी तर अगदी उघडपणे आपल्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही जर सत्तेवर आलो तर जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा एकदा कलम तीनशे सत्तरच्या तरतुदी लागू करू अशी भूमिका घेतलेली आहे. भूमिका घ्यायला काही लागत नाही, कोणी कसली भूमिका घेऊ शकतो, पण मुद्दा असा आहे की कलम तीनशे सत्तरच्या तरतुदी पुनर्प्रस्थापित करण्यासाठी केंद्रात सत्ता पाहिजे. त्याच्यामध्ये कदाचित ओमर अब्दुल्लांच्या मानलेल्या भगिनी सुप्रियाताई सुळे त्यांना पाठिंबा देतील, कनिमोळी पाठिंबा देतील, कदाचित नवीन झालेले भाऊ उद्धव ठाकरेही पाठिंबा देतील, पण तरी देखील लोकसभेत बहुमत कसं मिळणार? आणि आता सगळ्यांची पंचायत अशी झालेली आहे की कलम तीनशे सत्तरच्या तरतुदी काढल्यापासनं जम्मू काश्मीरमध्ये रेकॉर्ड पर्यटक जात आहेत. सामान्य माणसाला जम्मू काश्मीरमध्ये जमीन घेणं शक्य झालेलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये जे आदिवासी आणि जे दलित त्यांना आरक्षणाचे फायदे मिळायला लागलेले आहेत जे आधी मिळत नव्हते. आणि अशा सगळ्या गोष्टी होत असताना नॅशनल कॉन्फरन्स आणि पी डी पीची कलम तीनशे सत्तरची तरतूद, तिचं काय करायचं, काँग्रेसच्या स्वतःच्या जाहीरनाम्यात त्याच्याबद्दल काय वक्तव्य होतं ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण काँग्रेस जम्मूमध्ये भाजपाविरुद्ध जिंकू शकत नाही आणि जर कलम तीनशे सत्तर आम्ही पुनर्प्रस्थापित करू म्हटलं तर देशात फटका बसण्याची भीती आहे. ही परिस्थिती आली जम्मू काश्मीरमध्ये. मग आपण वळूया झारखंडकडे. झारखंड आणि महाराष्ट्र यांच्यातला झारखंड मुक्ती मोर्चा आणि शिवसेना याच्यात मला अनेकदा साम्य दिसतं. जे खरं तर उद्धव ठाकरेंचा पूर्वीचा उद्धव ठाकरेंचा चेहरा आणि शिबू सोरेन यांचे पुत्र हेमंत सोरेन यांचा चेहरा थोडासा रंग काळा गोरा फरक केला तर साधारणतः सारखाच दिसतो. आता उद्धव ठाकरे बरेच स्लिम अँड ट्रिम झालेत, पण जुन्या काळचे उद्धव ठाकरे आणि असे मिशी, केस, चष्मा, चिन्हही धनुष्यबाण, दोघांचीही भूमिका भूमिपुत्रांच्या न्यायाची, पण दोन्हीकडे भूमिपुत्रांना तेल लावून दुसऱ्याचाच कोणाचा तरी फायदा. पण या आणखीन एक फाय गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे झारखंड मुक्ती मोर्चातही बंडाचा झेंडा उभारला जातोय असं आत्ता चिन्ह आहे. अर्थात तिकडे कोणी एकनाथ शिंदे नाही आहेत, तो पक्षच बिचारा वनवासी लोकांचा, आदिवासी लोकांचा आहे आणि त्यामुळे तिथे अशा प्रकारचं बंड करणं काही कदाचित त्यांना मानवलं नसावं. पण शिबू सोरेन यांना जेव्हा अटक झाली तेव्हा त्यांनी आपल्याच बिरादरीतल्या चंपई सोरेन यांना मुख्यमंत्री बसवलं. जसं प्रभू श्रीरामांची गादी भरतानी त्यांच्या पादुका घेऊन ती चालवली की मी राज्य करतोय ते प्रभू श्रीरामांच्याच नावाने राज्य करतोय, माझं स्वतःचं असं काही नाही. त्या प्रकारे चंपई सोरेन यांनी झारखंडचा कारभार केला. हेमंत सोरेन यांना न्यायालयात जामीन मिळाल्यावर तातडीने चंपई सोरेन यांना राजीनामा द्यायला सांगण्यात आलं आणि पुन्हा हेमंत सोरेन राज्याचे मुख्यमंत्री झाले. तेव्हापासून हेमंत सोरेन अस्वस्थ आहेत की गरज लागल्यावर मुख्यमंत्री केलं, गरज सरल्यावर हटवलं आणि ज्या पद्धतीने हे केलं ते खूप अपमा अपमानास्पद झालं आणि त्यामुळे चंपई सोरेन आता पर्याय शोधू लागलेले आहेत. झारखंडच्या निवडणुकाही जवळ आलेल्या आहेत आणि त्यांना भाजपाने साथ घातल्यास आश्चर्य वाटणार नाही. हिंदुस्तान आवाम पार्टीचे जितीनराम मांझी, जे पण चंपई सोरेन यांच्यासारखीच कहाणी आहे. अर्थात मांझी हे त्यांना नितीश कुमार यांनी मुख्यमंत्री बनवलं होतं आणि स्वतःची पंतप्रधान पदाची हौस भागणार नाही हे लक्षात आल्यावर पुन्हा त्यांना काढून स्वतः मुख्यमंत्री झाले होते. तर त्या जितीनराम मांझी हे बिहारचे, सोरेन झारखंडचे, शेजारी शेजारी, पूर्वीचं एकच राज्य, त्यांनी त्यांना आमंत्रण दिलेलं आहे की आमच्याकडे या. ते महत्त्वाचं याच्यासाठी आहे कारण गेल्या लोकसभा निवडणुकीत अबकी बार चारसो पार या घोषणेचा विपर्यास करून भाजपा सत्तेवर आला तर संविधान बदलणारे आणि दलित, आदिवासी या सगळ्यांचे हक्क काढले जाणार आहेत अशा प्रकारचा अपप्रचार केला गेला आणि त्यामुळे आदिवासी बहुल भागामध्ये भाजपला या निवडणुकांमध्ये फटका बसला होता. तर आता आदिवासी समाजाचा एक महत्त्वाचा नेता जो झारखंडचा मुख्यमंत्री होता तो जर भाजपात येत असेल तर या सगळ्या आदिवासींविरुद्ध किंवा आदिवासींवर सनातन धर्म लादणं वगैरे या सगळ्या सगळ्या आरोपांमधनं हवा जाणार आहे आणि त्यामुळे झारखंड देखील महत्त्वाचं आहे. आता वळूया उद्धव ठाकरेंची मानलेली बहीण असलेल्या ममता बॅनर्जी यांच्याकडे. एक वाघ एक वाघीण, राखीची बहीण म्हणतात आणि दोघांचीही कार्यशैली सारखीच. आपल्या विरुद्ध जो बोलेल त्याला नोटीस पाठव, त्याला अटक कर, त्याला तुरुंगात टाक, आधी तुरुंगात टाक मग बघायचं कोणती कलमं लावता येतील ते. या कलकत्त्यामध्ये डॉक्टर महिलेचा निघृण सामूहिक बलात्कार आणि हत्येनंतर परिस्थिती ढवळून निघालेली. तुमच्यापैकी काही जणांनी विचारलं तुम्ही याच्यावर सारखे व्हिडिओ का करत नाही? तुम्ही एक गोष्ट बघितली असेल, बंगालवर व्हिडिओ केला तर शॅडो बॅनिंग केल्यासारखं मागे मी या बंगालमधल्या गँगरेपवर घटना व्हिडिओ केला होता, अवघ्या सहा हजार लोकांनी बघितला. म्हणजे अगदी जगातल्या कुठल्या तरी कानाकोपऱ्यातल्या गोष्टीवर व्हिडिओ केला तरी साधारणतः दहा हजार लोक तर बघतातच. पण या ज्वलंत विषयावर व्हिडिओ करूनही मला असं वाटतं काहीतरी त्याच्या मागे एकतर यूट्यूबचं तरी काहीतरी आहे, नाहीतर मग शॅडो बॅनिंग वगैरे काहीतरी हे हे नैसर्गिक नाही आहे. कारण ज्या घटनेमुळे संपूर्ण देश ढवळून निघालेला आहे, अगदी कलकत्त्यामधले दोन मोहन बागान आणि ते ह्याचं बंगाल दोघांचं दोघांचे फुटबॉलचे फॅन एकत्र आलेले आहेत, जे एकमेकांचे विरोधक आहेत आणि ते एकत्र येऊन या अभागी तरुणीच्या मागे जिची हत्या झाली तिच्या मागे उभे राहिलेले आहेत. देशभरातले डॉक्टर संपावर आहेत. सर्वोच्च न्यायालयाची दखल घेतलेली. आता भाजपालाही हा गेम कळलेला आहे जो सगळा आत्तापर्यंत पुरोगामींची मक्तेदारी होती. नऊशे वैज्ञानिकांनी पत्र लिहिलं, सातशे सिव्हिल सोसायटी ॲक्टिव्हिस्टनी पत्र लिहिलं, तसं आता पन्नास का सत्तर पद्म पुरस्कार विजेत्यांनी पत्र लिहिलेलं आहे आणि त्यांनी या महिलेच्या सुरक्षेचा, आणि इथे महिला सुरक्षेचा मुद्दा नाही आहे, याच्याबद्दल जो बोलेल, अगदी मुंबई पुण्यात अनेक जणांना कलकत्ता पोलिसांनी नोटीस पाठवलेल्या आहेत की या घटनेवर तुम्ही बोलायचंही नाही. एरवी मणिपूरमधल्या घटनेबद्दल छाती पिटणारे महुआ मैत्रा असतील, संजय राऊत असतील, हाथरस प्रकरण असेल, कठुआ प्रकरणात सगळ्या बॉलिवूडच्या सेलिब्रिटींना उतरवलं होतं.
मला हिंदू असल्याची लाज वाटते, देवस्थानामध्ये असे प्रकार होतात. गाझाच्या याच्यात सगळं बॉलिवूड उतरलं होतं, पण पश्चिम बंगालच्या याच्यात बॉलिवूडला बोलायला सवड नाही आहे. बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारात ही यांना बोलायला सवय नाही आहे. पण येऊया पश्चिम बंगालकडे. आणि त्यामुळे पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींनी स्वतःच्याच पक्षाच्या राज्यसभा खासदाराला, म्हणजे बाकीच्या विरोधी पक्षाला वगैरे नाही, स्वतःच्याच पक्षाच्या सदस्याला, त्याला देखील नोटीस दिलेली आहे, कारण त्यांनी या घटनेवर चिंता व्यक्त केली. मग आता कोणत्या तोंडाने हे जे सगळे कुस्तीपटू आहेत, विनेश फोगाट वगैरे सगळ्या लोकांचा, साक्षी मलिक यांच्या यांच्यासाठी न्याय कोणत्या तोंडाने मागणार? ज्या घटनेला काही साक्षी पुरावा नाही, ज्याचं काही सहा वर्षापूर्वी झालं असा आरोप आहे, त्याच्यावर बृजभूषण शरण सिंग यांचा राजीनामा मागणारी इंडिया आघाडी. इथे बंगालमध्ये जी घटना झाली, ममता बॅनर्जींकडे गृह विभागही आहे आणि आरोग्य विभागही आहे, आणि हे दोन्ही विभाग असताना जर ममता बॅनर्जींचा राजीनामा मागला जात नसेल तर याच्यातनं विरोधी पक्षांचा दुटप्पीपणा किती टोकाचा आहे ते दिसून येतं. आणि त्यामुळे ममता बॅनर्जी आणि तृणमूल काँग्रेस हा या सगळ्या इंडिया आघाडीतला तिच्यावर मोठा धब्बा, मोठा डाग झालेला आहे. त्याचं काय करायचं हे कळत नाही, कारण आता सगळे शांत आहेत. सामनामध्ये किती आग्रह आहे ममता बॅनर्जींच्या विरोधात, कोणी काय बोललं तर मग बंगालमध्ये झालं ते वाईटच आहे, पण कठुआचं काय, हाथरसचं काय, पैलवानांचं काय, असं त्याला जोडून बोलण्याचा जाऊ. आणि याच्यामध्ये ममता बॅनर्जींचेच पाठची वक्तव्य की स्त्री पुरुष मोकळेपणामुळे एकमेकांशी वागू लागल्यामुळे बलात्कार होतात, हे अशा प्रकारची विधानं मुलायम सिंग यादव करायचे. अशा प्रकारचं विधान ममता बॅनर्जींनी मागे केलं होतं. आत्ता या या घटनेनंतर नाही केलं, पण मागच्या वेळेला केलेलं होतं. आणि या सगळ्या गोष्टी, आणि लक्षात घ्या मित्रांनो, बंगाल आणि बांगलादेशमध्ये फार अंतर नाही आहे. हे बंगाली लोक चणीने लहान असतात, पण राजकीय हिंसाचारात जगात एक नंबरला आहेत. म्हणजे लोकशाही देशामध्ये, जिथे लोकशाहीचं नाही तिथे गोष्ट वेगळी. मग तो बंगालची फाळणी असो ब्रिटिशांच्या काळात, पाकिस्तानची चळवळ असो, बांगलादेश युद्ध असो, ज्या प्रकारचा हिंसाचार कम्युनिस्टांच्या राजवटीत पन्नास हजार लोकांना मारलं गेलं होतं. ममता बॅनर्जी सत्तेवर आल्या त्याही या सगळ्या नंदीग्राम आणि या सगळ्या याच्यावर आंदोलन करून त्याला हिंसक वळण लागलं, त्यामुळे सत्तेवर आल्या होत्या. आणि त्यामुळे तीच त्यांना भीती वाटते की या घटनेचा वणवा जर राज्यभर पसरला तर काय होईल. आणि तीच भीती इंडिया आघाडीच्या घटक पक्षांना वाटते की या ममतांचं करायचं काय, कारण यांच्या सगळ्यांच्या जागा कमी केल्या तर इंडिया आघाडी दोनशेपेक्षा खाली घसरते. आणि त्यामुळे धरावं तरी प्रॉब्लेम, सोडावं तरी प्रॉब्लेम अशी अवस्था झालेली आहे. इंडिया आघाडीच्या गाडीला सव्वीस डबे होते, पण एक एक डबा घसरायला लागलेला आहे. महाराष्ट्राच्या निवडणुका जशा जवळ येतील तसा या महाविकास आघाडीतले तीन डबे, त्यांचेही तीन डबे एकत्र राहतात का त्यातला एखादा डबा घसरतो, त्याचीही शक्यता आहे. अशीच अशीच गोष्ट मग द्रमुकाच्या बाबतीत बोलता येईल, पण हा सगळा पसारा आत्ता काही वाढवत नाही. एक गोष्ट मात्र नक्की आहे, ज्या गोष्टीसाठी ही आघाडी उभी राहिली तिचं उद्दिष्टही साध्य झालं नाही. समाधान मिळालं, काँग्रेसला नव्याण्णव जागा मिळाल्या, भाजपाला दोनशे चाळीस जागांवर रोखू शकलो, पण ज्या गोष्टीसाठी भाजपाला सत्तेवर दूर करण्यासाठी ही आघाडी उभी राहिली, पण आता ही आघाडी स्वतःच्याच ओझ्याखाली वाकलेली आपल्याला दिसत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.